मस्त गरमागरम असे टम्म फुगलेली बटाटा भजी आणि सोबतच कुरकुरीत अशी palak bhajji आपण आज बनवणार आहोत. हॉटेलसारखी मिळणारी टम्म फुगलेली बटाटा भजी आज आपण बनवत आहोत. त्यासाठी आपल्याला एक बटाटा हवा आहे, तो साळून घ्यायचा आहे. बटाट्याचे साल काढून घ्यायचे आणि पातळ पातळ अशा चकत्या करून घ्यायच्या आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला बटाट्याच्या चकत्या करून घ्यायच्या आहे आणि या सर्व चकत्या आपल्याला भांड्यात घालून त्यामध्ये पाणी घालायचं आहे, जेणेकरून बटाट्यावरील स्टार्च निघून जाईल. त्यानंतर पालकाची हिरवीगार अशी मस्त पानं घ्यायची आहेत, धुवून स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहेत, मोठी मोठी पाने घ्यायची आहेत आपल्याला. बेसन भिजवण्यासाठी आपल्याला बेसनामध्ये पाणी घालायचं आहे आणि मसाला वगैरे काहीच न घालता त्यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तळण्याच्या वेळेस आपल्याला
चिमूटभर सोडा घालायचा आहे.
पाण्यात भिजवलेल्या बटाट्याच्या चकत्या आपल्याला चाळणीमध्ये निथळत ठेवायच्या आहे. त्यानंतर आता आपण पालकाची मस्त कुरकुरीत अशी भजी बनवून घेणार आहोत. त्यासाठी एक
मोठं पालकचं पान घेणार आहोत
आणि ते बेसनच्या बॅटरमध्ये दोन्ही बाजूनी कोट करून घ्यायचे आहे, बेसनने कोट करून घ्यायचे आणि तेलामध्ये या पद्धतीने सोडायचे. छान दोन्ही बाजूनी तळून घ्यायचे. बघा किती छान झालेला आहे. मस्त अशी कुरकुरीत ही पालकाची भजी होतात, पालकाच्या पानांची भजी होतात. तुम्ही नक्की करून बघा. या पद्धतीने मी एक एक करून सर्व पालकाच्या पानांची भजी बनवून घेतलेली. एकदम मस्त पालकाचं एक पान घ्यायचं, बेसनमध्ये घोळवून मस्त तेलामध्ये पोहायला सोडून द्यायचं. अशा पद्धतीने सर्व पालकाच्या पानांची भजी बनवून घेतलेली. ही पालकाच्या पानांची भजी आपण सॉससोबत, टोमॅटो सॉससोबत, पुदिना चटणीसोबत किंवा मग लोणच्यासोबतही खाऊ शकतो. नाहीतर आपण याचा पालक चाटही बनवू शकतो. त्यासाठी डिशमध्ये ही भजी घ्यायची, त्यावर मस्त दही, पुदिना चटणी, चिंचेची चटणी, डाळिंबाचे दाणे आणि मस्त अशी बारीक शेव टाकायची, थोडासा चाट मसाला टाकायचा आणि मस्त छान असा एक नंबर असा हा palak chaat लागतो. नक्की करून बघा. आता आपण बनवत आहोत बटाट्याची मस्त टम्म फुगलेली भजी. त्यासाठी बटाट्याच्या चकत्या घ्यायच्या आहेत. बेसन बेसनाच्या बॅटरमध्ये प्रत्येक चकती घोळवून आपल्याला तेलामध्ये घालायची आहे. एक एक करून या पद्धतीने आपल्याला तेलामध्ये घालायची आहे. बेसन जास्त पातळही नको आहे आणि घट्टही नको आहे. ज्यावेळेस आपण बेसन बटाट्याच्या चकतीला लावणार आहोत त्याच वेळेस ते बेसन बटाट्याच्या चकतीला चिकटून राहील आणि तळल्यावर ते बेसन बटाट्याच्या चकतीला सोडून देईल. म्हणजे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चकतीच्या वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने मस्त बेसन असं फुलेल. बघा, या पद्धतीने आपल्याला बटाट्याची भजी करून घ्यायची. एकदम मस्त आणि चवदार अशी बटाट्याची भजी होतात. अशी हॉटेलसारखी किंवा हातगाड्यावर मिळणारी टम्म फुगलेली जर तुम्हाला बटाटा भजी करायची असेल तर या पद्धतीने नक्की करा. एकदम चवदार आणि मस्त होतात. घरच्या घरी एकदम मस्त चविष्ट अशी भजी नक्की करून बघा. आणि आपल्या या Happy Minds यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.